दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये खवय्यांची कमी नाही. याच खवय्यांसाठी बिर्याणीची लज्जतदार चव चाखण्यासाठी गारवा बिर्याणीचे पाचवे आउटलेट गंगापूरला सुरू झालंय. गारवा बिर्याणीचे संस्थापक संचालक राजाभाऊ शिंदे, किरण बडे व अनिल वाघ यांच्या पुढाकाराने महाराष्ट्रात अल्पावधीतच फेमस झालेल्या गारवा बिर्याणीची पाचवी शाखा गंगापूर रोडवरील ऋषिराज टॉवर जेहान सर्कल जवळ सुरू करण्यात आली आहे. या गारवा बिर्याणीचे उद्घाटन Nashik महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, त्याचबरोबर Nashik मनपाचे माजी गटनेते विलास शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार राजाभाऊ शिंदे, किरण बडे, अनिल वाघ तसेच दीपाली किरण बडे, त्याचबरोबर अवंती किरण बडे व ओम किरण बडे, अनिल गर्जे, सुनील वनवे, निशा वनवे, आनंद गर्जे, चांदणी गर्जे, अंकित उगलमुगले यांनी केले. तर याच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाना वाघ यांनी केले. यानंतर दिनकरअण्णा पाटील, विलास शिंदे त्याचबरोबर संतोष गायकवाड यांनी शुभेच्छा दिल्या.
शुभारंभ या ठिकाणी गारवा बिर्याणीचा सुरू झालेला आहे असं मी या ठिकाणी समारोपाने घोषित करतो. या गारवा बिर्याणीचे संचालक राजाभाऊ शिंदे, अनिल भाऊ वाघ, तसेच आमचे किरणजी बडे आणि सर्वच मित्रपरिवार आणि या कार्यक्रमाला यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आमचे सहकारी नगरसेवक संतोषजी गायकवाड, विश्वास आप्पा नागरे, विलासजी आहेर, आमचे परशुराम दादा शिंदे आणि सर्वच मित्रपरिवार, सर्वांचं मी मनापासून या सर्व संचालकांच्या वतीने स्वागत करतो. खरं तर Nashik शहरामध्ये जर आपण बघितलं, Nashik शहर हे झपाट्याने विकसित होत असलेलं शहर आहे आणि त्याचबरोबर या शहराची ओळख जर आपण बघितली तर द्राक्ष असेल, कांदा असेल, ही जशी धार्मिक भूमी आहे तशी तांत्रिक आणि भूमीसुद्धा आहे आणि या ठिकाणी पर्यटन स्थळ आहे. Nashik मध्ये एक वेगळी ओळख आहे, सिंहस्थ कुंभमेळा या ठिकाणी भरतो. त्यामुळे आणि सगळ्या स्तरामध्ये एक Nashik चं नावलौकिक महाराष्ट्रात, देशात नव्हे तर जगामध्ये असलेला नावलौकिक या Nashik शहराचं आपला ओळख आणि यामध्ये प्रत्येक घटक हे वेगवेगळे पद्धतीने आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून पुढे येत आहेत. तसंच Nashik शहर हे खवय्यांचं शहर म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि Nashik शहरामध्ये खाण्याचा, जेवणाचा आनंद घेण्यासाठी महाराष्ट्रभरातून पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि याच्यामध्ये भर म्हटलं तर गारवा बिर्याणी, गारवा बिर्याणीचा या पाचव्या शाखेचा शुभारंभ या ठिकाणी होतोय आणि आमचे सर्व मित्र त्याच्यामध्ये काम करतात, याचा मनस्वी आम्हा सर्वांना आनंद या ठिकाणी होत आहे. कारण आपण नोकरी व्यवसाय करत असताना आपण नोकरी, अनिल भाऊ आता वाघ आहेत, नोकरी किरण भाऊ नोकरीमध्ये आहेत आणि हे सगळं करत असताना त्याला व्यवसायाची जोड साथ असायला हवी, म्हणून गारवा बिर्याणीचा व्यवसाय त्यांनी सुरू केला आणि बघता बघता त्या संपूर्ण शहरामध्ये एक चांगला व्यवसाय करत असताना नावलौकिक सुद्धा चांगला केला. कारण आपण क्वालिटी दिली, क्वांटिटी दिली तर नक्कीच नावलौकिक आल्याशिवाय राहत नाही आणि म्हणूनच पाच शाखा या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
आज मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या दिमाखदारमध्ये गंगापूर रोडला गारवा बिर्याणी बिर्याणीचे या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडत आहे. या गारवा बिर्याणीचे संचालक माननीय आमचे परममित्र किरणजी बडे यांची सर्व टीम यांना मी खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो व एकदा सर्वांनी आवर्जून गारवा बिर्याणीला भेट द्यावी व गारवा बिर्याणीचा आस्वाद घ्यावा ही सर्वांना मी आग्रहाची विनंती करेन व निश्चितपणे एक चांगला खवय्यांसाठी उत्कृष्ट अशी बिर्याणी आमच्या गंगापूर रोडला आलेली आहे. मी त्या निमित्ताने किरण भाऊचे देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या खवय्यांसाठी चांगली गारवा बिर्याणीच्या माध्यमातून बिर्याणी आणली, त्यांना देखील मनपूर्वक शुभेच्छा देतो व गारवा बिर्याणीच्या सर्व संचालक मंडळाला, सर्व टीमला मन मनपूर्वक पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे किरण बडे पुत्र वाघ शिंदे या तिन्ही परिवाराने Nashik मध्ये अतिशय बिर्याणीचं जो गारवा असं नाव दिलंय आणि आज खूप आनंद होतोय खरंच. एक अशोकनगरला उद्घाटन झाल्यावर आणि अतिशय चांगली बिर्याणी, जेवण, व्हेज नॉनव्हेज असं सर्व नागरिकांना आपल्याला खाताना आनंद वाटावा अशा पद्धतीने किरण बडेने काम सुरू केलेलं आहे. किरण बडे खरा एक सामाजिक कार्यकर्ता, परंतु किरणनी ठरवलं सामाजिक काम करत असताना एक व्यवसायाकडे लक्ष द्यायचं आणि आज चांगला असा व्यवसाय किरणनी सुरू केलेला आहे. आणि किरणनी सामाजिक कार्यात चांगलं काम करत असताना आज व्यवसायात सुद्धा खूप चांगलं लक्ष दिलेलं आहे. मी किरणच्या या कार्याला, कामाला, गारवा बिर्याणीच्या सर्व शाखेंना खूप शुभेच्छा देतो. Nashik शहरात अशा पन्नास शाखा हो त्याच्या अशा.
पूर्णपणे किरण सामाजिक काम करत असताना हे सुद्धा सामाजिक काम पण सुंदर, अतिशय चांगलं आणि व्यवसाय पण चांगला. किरणचं कामच चांगलं आहे. किरणला खूप शुभेच्छा, शिंदेंना शुभेच्छा. वाघ माझे मित्रही खरे तर ते पा पाटबंधारे खात्यात नोकरीला होते, ते रिटायर झाले. त्यांचा चिरंजीव आता किरण बरोबर काम करतोय आणि त्याचे वडील सुद्धा, वाघचे वडील सुद्धा खूप चांगलं असं नोकरी करत असताना सगळ्यांना मदत करणारीच व्यक्ती आहे. ती पार्टनरशिप तिन्ही विन चांगले आहे. आता तिघांचंही जमलंय. असं पन्नास शाखा व्हावा, मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि मला किरण नेहमी पहिल्यापासून तो माझ्याबरोबर असतो. आजही मला रात्री सांगितलं, अण्णा आपल्याला सकाळी ज्ञान सर्कलवर उद्घाटन करायचे. मी बरोबर वेळेवर आलो. दुसरीकडे कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे किरणला घाई केलेली आहे. धन्यवाद किरण शिंदे आणि वाघ, शुभेच्छा तुम्हाला.
यानंतर संचालक किरण बडे यांनी सर्वांचे आभार मानले.
गारवा शाखेचं ओपनिंग होत आहे आणि खऱ्या अर्थाने राजाभाऊ शिंदे यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला आणि Nashik मध्ये ही मला पुन्हा एकदा शाखा सुरू करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम राजाभाऊ शिंदे यांचे व्यक्तिशः आभार मानतो. तसेच आमचे जिवलग मित्र दिगंबरजी मोगरे यांचे या कामी मला खूप मोठे सहकार्य लाभले आणि खऱ्या अर्थाने Nashik मध्ये गारवा बिर्याणी आणली तर दिगंबर भाऊ मोगरे यांनी आणली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आज या शाखेचं आम्ही या ठिकाणी उद्घाटन करत आहे. आणि आमच्या कायम पाठीशी उभे राहणारे आमचे अण्णा, ज्यावेळेस त्यांना फोन केला ते कुठल्याही प्रकारचे हे न करता किती काम असो त्या ठिकाणी हजर होता व आम्हाला भरभरून आशीर्वाद देता आणि इथून पुढे पण अण्णांचे आशीर्वाद आम्हाला लाभतील, गारवा बिर्याणी परिवाराला लाभतील अशी आशा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सर्वांनी गारवा बिर्याणीचे आउटलेट गंगापूर रोड या ठिकाणी चालू झालेलं आहे, कारण या ठिकाणी मी सात वर्ष वास्तव्यात आहे. इथल्या लोकांची आवड निवड मला माहिती असल्यामुळे राजाभाऊ शिंदेच्या म्हणजे माग मागे लागून त्यांना म्हटलं आपल्याला या ठिकाणी शाखा चालू करायची आहे तर तुम्ही आम्हाला परवानगी द्या. आणि आपल्या इरिगेशनचे रिटायर्ड साहेब अनिलजी वाघ हे मला भेटले आणि मित्तल वाघ त्यांचा मुलगा, आम्ही मिळून ही शाखा राजाभाऊने आम्हाला परमिशन दिली आणि या ठिकाणी आज दिमाखामध्ये आज या शाखेचं ओपनिंग आता आहे. या ठिकाणी गारवा बिर्याणीचं जसं महाराष्ट्रामध्ये नावलौकिक आहे त्याचप्रमाणे आता गंगापूर रोडमध्ये सुद्धा गारवा बिर्याणीचं नावलौकिक होईल आणि इथले खवय्ये सगळे गारवा बिर्याणी पसंती करशील अशी मी गारवा बिर्याणी परिवारातर्फे सगळ्यांना ग्वाही देतो. आणि या ठिकाणी अण्णा उपस्थित राहिले, त्यांचे पण गारवा बिर्याणीतर्फे परिवारातर्फे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो.
या उद्घाटनाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राहुल ढिकले, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, दिगंबर मोगरे, संतोष गायकवाड, नंदुशेठ जाधव, सामाजिक कार्यकर्ते दिलीप शेठ गिरासे, परशुराम शिंदे, विलास आहेर, माजी नगरसेविका नयनाताई गांगुर्डे, त्याचबरोबर सातपूर जॉगर्स क्लबचे सभासद उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.